हॅलो, नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी जसं काल परवाच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं की माझा एक व्हिडिओ आहे तो अगदी व्हायरल गेलेला आहे. तर एक बाबासाहेबांवर आधारितच तो व्हिडिओ आहे. अगदी 1 लाखाच्या वर त्या व्हिडिओला आपल्या व्ह्यूज आलेले आहेत आणि अजूनसुद्धा त्याचे जे व्ह्यूज आहेत ते वाढतच आहेत अजूनसुद्धा. म्हणजे असं असतं, जेव्हा आपण शून्यापासून सुरुवात करत असतो, जे काही नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी आपला एखादा व्हिडिओ व्हायरल जाणं ही खूपच आनंदाची गोष्ट असते. जे काही नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांनाच ही गोष्ट समजू शकेल. अगदी मी 2 वर्षापासून ट्राय करते, पण सुरुवातीला जे माझं 1 वर्ष गेलं त्यामध्ये मला अगदी कळतच नव्हतं की नेमकं मी कोणता कंटेंट जास्तीत जास्त बनवायला हवा हे मला कळतच नव्हतं. त्यावेळेस मी फक्त शॉर्ट्स व्हिडिओजच शेअर करायचे आणि त्यामध्ये सॉंग्स वगैरे असायचे तेच मी शेअर करायचे, हिंदी सॉन्ग वगैरे. मग त्यानंतर गेल्या वर्षी एप्रिल मध्ये 14 एप्रिलला बाबासाहेबांची जयंती असते, तर त्यानिमित्तानं मी एक 8 दिवसाआधीपासून व्हिडिओज अपलोड करायला सुरुवात केली बाबासाहेबांचे. तर इतका छान त्याला तुमचा रिस्पॉन्स आला, खूपच छान अगदी. मग तेव्हा जाऊन मला कुठंतरी कळालं की जे काही महापुरुषांवरचे आधारित गीत आहेत ते तुम्हाला आवडत आहे, त्यावरील माझा अभिनय आवडत आहे. तर मग मी ठरवलं की चला आपला हा कंटेंट आपण धरून चालूया आणि त्याच्याशी रिलेटेडच आपण व्हिडिओ बनवायचा ट्राय करूया. मग त्यानंतर मी बस मग 2-3 जरी मी हिंदी सॉन्ग नॉर्मल बनवले तरीसुद्धा मी बाबासाहेबांवर आधारित किंवा शिवाजी महाराजांवर आधारित जे काही महापुरुष आहेत त्यांच्यावर आधारित टाकण्याचे मग प्रयत्न करू लागले. म्हणजे तुम्ही जर एक यूट्यूबर असाल तर तुम्हाला ही गोष्ट कळली पाहिजे की आपला नेमका कोणता कंटेंट व्ह्युअर्सला आवडत आहे. ही गोष्ट जेव्हा आपल्याला कळत असते ना, मग त्याच्याशी निगडीतच आपल्याला व्हिडिओज बनवावे लागत असतात. तेव्हा कुठे जाऊन म्हणजे एक लिंक लागत असते. यूट्यूबकडून आपल्याला मॅसेजसुद्धा येतात, ईमेलसुद्धा येतात की हां, तुम्ही तुमची व्यवस्थितरित्या तुम्ही तुमचं काम करत आहात आणि तुम्हाला तुमची लय सापडलेली आहे, असं येत असतात, ईमेल्स वगैरे येत असतात यूट्यूबकडून. म्हणजे आपण जर व्यवस्थितरित्या आपली कामगिरी बजावली तर नक्कीच यूट्यूबसुद्धा आपल्या कामाची दखल घेतो आणि आपल्याला वेळोवेळी सांगत असतो की तुमचे कोणते व्हिडिओज व्हायरल जात आहेत. तर जे व्हिडिओज व्हायरल आपले जात असतात ना, त्याच्याशी रिलेटेडच आपल्याला व्हिडिओज बनवावे लागत असतात. तर आपण समजा आपला एखादा व्हिडिओ समजा व्हायरल गेला तर त्यावर असं नाही की तोच गेला मग आपण परत नाही क्रिएट करायचा, असं काही नाही. तेच गाणं आपण परत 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 आपण त्या गाण्यावर रील्स करू शकतो. असं काही यूट्यूबचा नियम नाही की आज तर गाणं बनवलं तर उद्या तुम्ही नाही बनवणार, नाही. फक्त एवढंच की ते बनवलेलं गाणं तुम्ही रिपोस्ट नाही करू शकत. हां, फक्त पण पुन्हा पुन्हा बनवू शकता तुम्ही. आज जो व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे व्ह्यूज जर आले तर आपल्याला YT स्टुडिओमध्ये जाऊन कळतच असतं की आपले कोणते व्हिडिओज व्हायरल जात आहेत, कोणत्या व्हिडिओजला आपल्या जास्त व्ह्यूज येत आहेत. ह्या गोष्टी आपल्याला YT स्टुडिओमध्ये कळतच असतात. मग जे आपले व्हायरल जात आहेत किंवा ज्यांना जास्त व्ह्यूज आहेत अगदी ते व्हिडिओज आपण ना अल्टरनेटली क्रिएट केले पाहिजे. पुन्हा पुन्हा आपण ते क्रिएट केले पाहिजे आणि नक्कीच अपलोड केले पाहिजे. त्याचा नक्कीच चांगल्या चांगल्या आपल्याला जो रिझल्ट आहे तो मिळतच असतो. अगदी तसंच काहीतरी झालेलं आहे. त्या साहेबांवर आधारित हे गीत आहे आणि त्यावर मी अभिनय जो केलेला आहे तो लोकांना इतका आवडला की अगदी 1 लाखापेक्षा जास्त त्या याला व्हिडिओला व्ह्यूज आलेले आहेत. आणि पुन्हासुद्धा मी अल्टरनेटली क्रिएट करत राहिले ना तर त्यासुद्धा व्हिडिओजला व्ह्यूज येत आहेत. 11,000 किंवा 20,000, 35,000 असे व्ह्यूज त्याला येत आहेत. आणि नवीन यूट्यूबर्ससाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आपल्याला व्ह्यूज खूप आणि खूप महत्त्वाचे असतात. तर सांगायचा हाच माझा उद्देश आहे की अगदी कोणालाही माहीत नसतं, अगदी मलाही माहीत नसतं. जेव्हा मी तो व्हिडिओ बनवला त्या क्षणी मला माहीत होतं की तो माझा व्हिडिओ व्हायरल जाणार आहे. नाही, मला माहीतच नव्हतं. मी अगदीच रेग्युलरली जसे व्हिडिओज बनवते अगदी त्याचप्रमाणे मी तो व्हिडिओ बनवला आणि अक्षरशः खूप छान त्याला रिस्पॉन्स आलेला आहे तुम्हा सर्वांचा. तर हेच मला सांगायचं आहे नवीन यूट्यूबर्सना की बिलकुल हार मानू नका. तुमचा कोणता व्हिडिओ व्हायरल जाणार आहे ही गोष्ट तुम्हालाही माहीत नसते, जसं काही मलाही माहीत नसते, कोणत्याच यूट्यूबर्सला माहीत नसते. त्यामुळे ना आपण ना मेहनत करत राहायची, रेग्युलरली व्हिडिओज करत राहा. जेवढं जास्त तुम्हाला कंटेंट टाकता येईल ना तेवढा जास्त तुम्ही टाकत जा. जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवत असाल तर नेमकं मग जास्तीत जास्त शॉर्ट्स व्हिडिओ क्रिएट करा. जर तुम्ही लाँग व्हिडिओज टाकत असाल तर दररोज न चुकता तुम्हाला लाँग व्हिडिओ टाकायचा आहे. लाईव्ह जर तुम्ही करत असाल तर तीसुद्धा तुम्हाला न चुकता दररोज करावी लागणार आहे. म्हणजे सांगायचं एवढंच आहे की जीही गोष्ट तुम्ही यूट्यूबवर करत आहात, जोही कंटेंट तुम्ही मांडत आहात तर तो रेग्युलरली अपलोड करत जा. आणि बरेच आता असं सांगितलं जातं यूट्यूबर्सकडून की आपण एक प्रॉपर टायमिंग ठेवला पाहिजे वगैरे वगैरे. हो, ही अगदी बरोबर गोष्ट आहे, कारण की व्ह्युअर्सला आपण कोणत्या टायमिंगला व्हिडिओ पोस्ट करतो हे कळतं आणि त्यावेळी ते बघू शकतात. पण मला तरी असं वाटतं की व्ह्युअर्स कोणत्या टायमिंगला अवेलेबल आहेत हे कोणालाही माहीत नसतं. प्रत्येकजण आपल्या आपल्या कामाच्या शेड्यूलनुसारच यूट्यूब म्हणा किंवा मनोरंजनाच्या गोष्टी म्हणा ह्या बघत असतो. त्यामुळे एक यूट्यूबर म्हणून ना आपण फक्त ह्याच गोष्टीकडे फोकस केला पाहिजे की आपण ना कंटेंट बनवत राहा. तुम्ही जेवढा तुम्हाला जमेल ना तेवढं कंटेंट तुम्ही अपलोड करत राहा, बनवत राहा. हेच मला सांगायचं आहे, बिलकुल हे नाही. आता तो जो व्हिडिओ मी पोस्ट केला होता तो काय असा रेग्युलर टायमिंगमध्ये नव्हता केला, असाच कोणत्या तरी टायमिंगला मी पोस्ट केला होता. आणि एक 11 दिवसानंतर मला बघितलं मी YT स्टुडिओला जाऊन, तर तेव्हा तो व्हिडिओ माझा व्हायरल गेलेला. अजूनसुद्धा त्याला व्ह्यूज येत आहेत. म्हणजे सांगायचं एवढंच की टायमिंगचं असं काही नसतं. तुम्ही किती रेग्युलरली कंटेंट बनवत आहात, तुम्ही सातत्य देत आहात का दररोज, ही गोष्ट फार आणि फार महत्त्वाची आहे. यूट्यूबवरती सातत्य हे महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आत्मविश्वास. आपल्यामध्ये एवढा आत्मविश्वास असला पाहिजे की आपले व्हिडिओज व्हायरल जातीलच, आपण एक सक्सेसफुल यूट्यूबर होऊच, हा जो आत्मविश्वास आहे तो आपल्यामध्ये असला पाहिजे. आणि तो आत्मविश्वास असाच येत नाही, त्यासाठी आपल्याला रेग्युलरली मेहनत करावी लागते. जर तुम्ही सातत्य देत असाल ना तर तो आत्मविश्वास आपोआपच वाढत जातो. आणि सातत्य द्यायचं म्हटलं की आपलं घरचं जे कामाचं शेड्यूल आहे ते आपल्याला प्रॉपरली त्याचं नियोजन लावणं खूप गरजेचं आहे. हे बघा, यूट्यूबवर आपण काम करतो याचा असा अर्थ नाही की बस आपल्याला यूट्यूबवरच काम करायचं आहे, बाकी आपल्या मागे काही जबाबदाऱ्या नाही, असं नाही. बाकीसुद्धा आपल्या मागे जबाबदाऱ्या असतातच की. मग त्या सगळ्या जबाबदाऱ्या, ती सगळी कर्तव्य पार पाडून आपल्याला एक आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला आपली जी वैयक्तिक कामं आहेत आपली जी, त्याचं एक व्यवस्थित नियोजन लावलं गरजेचं आहे. ते व्यवस्थित नियोजन लावलं, ती कामं व्यवस्थितरित्या पार पाडली, त्यानंतर आपल्याला यूट्यूबवरती काम करायचं आहे. तर हे दोन्हींना आपल्याला बॅलेन्स करता आलं पाहिजे. आपण जर मला एक सांगा, माझ्या घरी 3 मुलं आहेत आणि त्या 3 मुलांचा आवरून मी यूट्यूबमध्ये थोडंसं वर्क करत असते. दिवसाचे फक्त 2 तास मी वापरत असते, 2च तास मिळतात मला आणि तेच मी यूज करते आणि यूट्यूबवर कंटेंट बनवायचा प्रयत्न करत असते. तर मी एखाद दिवस जर उशिरा उठले सकाळी ना, माझं जे शेड्यूल आहे कामाचं त्या शेड्यूलच्या जास्त समजा उशिरा उठले की ना मला त्या दिवशी व्हिडिओ क्रिएट करायला अगदी थोडाही वेळ मला मिळत नाही. काय होतं मग, मुलं रडतात आणि मग व्हिडिओज बनवायला जमत नाही, असं होतं. मग मी आधीच काय करते, माझ्या घरच्या कामाचं नियोजन लावून ठेवते. जी ठरलेली माझी वेळ असते अगदी त्याच वेळेमध्ये मी सगळे कामं आवरायचा प्रयत्न करते, आवरतेच, प्रयत्न काय मी आवरतच असते. आणि त्यानंतर मग त्रिशिका जेव्हा झोपते सकाळची, ती 11 साडेअकराला झोपत असते, तर मग 1 तास झोपते, अगदी त्या वेळेमध्ये मी शॉर्ट्स व्हिडिओ क्रिएट करते. त्यानंतर संध्याकाळची पुन्हा ती 5 किंवा 5:30 वाजता झोपते. मग त्यावेळेला मी एखाद लाईव्ह वगैरे करते. लाँग व्हिडिओज तर आपण अपलोड करत नाही, पण आता मी प्रयत्न करते की लाँग व्हिडिओजसुद्धा तुमच्यासोबत शेअर करायचे आहे मला. बस नवीन यूट्यूबर्सना हेच सांगायचं आहे की तुमचा कंटेंट काय आहे ना त्याकडे लक्ष द्या आणि त्यातही जाऊन कंटेंट बस तुम्ही शेअर करत जा, अपलोड करत जा. त्यातून तुम्हाला जाऊन कुठंतरी कळतंच की आपले कोणते व्हिडिओज व्हायरल जात आहे. अगदी मला एक वर्षसुद्धा मला कळालेलं नाही की माझा कोणता कंटेंट चांगल्या प्रकारे चालतो आहे यूट्यूबवर, हे मला कळालं नाही. एक वर्ष मला कळालं नाही. एक वर्ष मी जे मला वाटायचे ते व्हिडिओ मी अपलोड करायचे. त्यानंतर जाऊन मला समजलं की बाबासाहेबांवर आधारित जे माझे अभिनय व्हिडिओज आहेत ते खूपच आवडत आहेत व्ह्युअर्सला. मग त्यासाठी मी म्हटलं मग चला महापुरुषांवर आधारित अगदी अभिमानास्पद मला हे व्हिडिओज करताना खूप छान वाटतं. अगदी जरा म्हटलं एक चांगला कंटेंट आपला लोकांना आवडत आहे. अगदी त्यानिमित्तानं आपल्यालाही महापुरुषांचे जे गीत आहे ते सादर करता येतील, ही गोष्ट अगदी मलाही छान वाटते. आणि माझ्या मिस्टरांना जसं हे क्षेत्र फारसं आवडत नाही, पण जेव्हापासून मी महापुरुषांवर आधारित व्हिडिओज वगैरे करायला लागले तर ते त्यांनासुद्धा ते आवडत आहेत की चला बुवा काहीतरी ती करते ना, तर एक चांगलं ती कंटेंट तयार करत आहे असं त्यांनाही वाटतं. मग असं असतं. एक गोष्ट असते बघा, प्रयत्नार्थी परमेश्वर म्हणतात ना, ती गोष्ट खोटी नाही. त्यामुळे आपल्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा, नक्कीच तुमचंही चॅनल ग्रो होईल. आणि क्षेत्र कुठलंही असो, कुठलंही क्षेत्र असो, मेहनतीला पर्याय नाही. त्यासाठी ना मेहनत करत राहा आणि नवीन नवीन आयडियाज ज्या आहेत त्या आपोआपच तुम्हाला येतील असं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला एक सांगायची आहे बघा, मी काय असं ठरवून वगैरे बोलत नाही, जे काही मला वाटतं अनुभवातून, जे काही यूट्यूबवर मी काम करत असताना येतात त्यातून मी सांगते. आपण जो डाटा बॅलन्स टाकतो आपल्या मोबाईलला, मेनली आपण टाकत असतो 350च्या वर आहे तो 350 450 असं टाकत असतो आपण. तर जवळपास आपल्याला डाटा बॅलन्सही एक व्यवस्थितरित्या टाकावं लागतं यूट्यूबमध्ये काम करत असताना. जर तुम्ही लाईव्ह, शॉर्ट्स व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ हे तिन्ही जर एका दिवशी डेली एका दिवशी या तिन्ही गोष्टी करत असाल तर प्रॉपरली तुम्हाला डाटा बॅलन्स पण मारावं लागत असतं. त्यामुळे त्याही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. अगदी तुम्ही कमी मारणार आणि अपलोडिंग तुम्हाला जास्त करावी लागणार तर ते तुम्हाला पुरणार नाही, तुम्ही होणार परेशान. त्यासाठी ना जेवढं तुम्ही काम करू शकता त्याचा आधी ठरवा की मी दिवसाला एवढे एवढे व्हिडिओज अपलोड करू शकते, एवढे एवढे व्हिडिओ मी बनवू शकते. मग त्यानुसारच तुम्ही मंथली जे आपलं बॅलेन्सचं हे असतं ते टाकत जा, पॅक आहे तो टाकत जा असं मला वाटतं. आता बघा मी जे डाटा बॅलन्स टाकते तर अख्खं मी सगळं अपलोडिंगमध्ये माझं संपवून टाकत असते. अगदी एखाद दोन मी व्हिडिओ कोणाचे बघत असते, एवढं मी माझं ध्येय जे आहे त्याकडे माझं फोकस एवढं माझं आता चाललेलं आहे की मी म्हटलं की नाही, अक्षरशः शॉर्ट्स व्हिडिओ क्रिएट करते, ते अपलोड करते, लाईव्ह करत असते, लाँग व्हिडिओजसुद्धा आता चालू केलेले आहेत. तर मग असं आपलं वर्क असलं पाहिजे. आपण जर म्हटलं की आपले कंटेंट आपण कमी बनवणार आणि इतरांचे व्हिडिओ आपण समजा बघत राहणार, सारखं बघत राहणार आणि तुम्ही स्वतः काहीच कंटेंट क्रिएट करणार नाही, तर यामुळे तुम्ही कधीच पुढे जाऊ शकणारच नाही. त्यामुळे तुमचा कंटेंट काय आहे, तुम्हाला काय करता येईल ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. बघा, एखाद जण असतं जे कुकिंगमध्ये खूप छान व्हिडिओज बनवतं आणि पुढे जातं, पण तुम्हाला ते जमणार आहे का हे आधी ठरवा. जसं की मला ते जमणारच नाही आहे. मी जर कॅमेरा तिथं स्टँड ठेवला आपल्या किचनमध्ये तर मुलं येतात <laughs> आणि त्या स्टँडला हे फिरवणार, हे करणार आणि व्यवस्थितरित्या शूट करू देणार नाही. त्यामुळे मी तिकडे हेच केलेलं नाही सध्या. ज्या गोष्टी मला जमत आहेत सध्या त्याच गोष्टीकडे माझं लक्ष आहे. अगदी माझं सांगण्याचं हेच आहे नवीन यूट्यूबर्सना की तुमच्याच्याने काय होतं आहे ना, केवढं तुम्हाला काम करता येईल किंवा कोणत्या गोष्टी तुम्हाला रिप्रेझेंट करता येईल ह्याकडे लक्ष द्या. तो एक व्हिडिओ बनवतोय, त्याचे ते जात आहेत म्हणून आपणही ते बनवायचे असं नका. तुम्हाला काय येते ना त्या गोष्टीकडे फोकस करा आणि रेग्युलरली व्हिडिओज अपलोड करा. जेव्हा तुम्ही दररोज सातत्याने व्हिडिओज अपलोड करता तेव्हाच कुठे जाऊन एखादा व्हिडिओ आपला व्हायरल जात असतो. आणि लास्ट दुसरी एक गोष्ट मला सांगायची आहे, 365 दिवसाचा आपल्याला टार्गेट असतो, त्यामध्ये आपल्याला वॉच आवर्स कंप्लीट करायचा असतो. म्हणजे 90 दिवसाच्या मध्ये आपल्याला आपल्या शॉर्ट्स व्हिडिओवर 30 लाख व्ह्यूज किंवा 1 करोड व्ह्यूज, 1 कोटी व्ह्यूज काहीतरी आणावे लागतात. तर आपण जेव्हा छोटे यूट्यूबर्स असतो तेव्हा एवढे जास्त व्ह्यूज 90 दिवसामध्ये पूर्ण होणं अशक्य होतं, हे आहे. मग 365 दिवसामध्ये दुसरा क्रायटेरिया तुम्ही यूज करू शकता की 365 दिवसामध्ये तुम्ही लाँग व्हिडिओच्याद्वारे, लाईव्हद्वारे तुमचा वॉच आवर्स कंप्लीट करू शकता 4000 घंट्याचा. म्हणजे मला सांगायचं एवढंच आहे की जेव्हा नोव्हेंबर डिसेंबर महिना येतो तेव्हा अगदी अशी धावपळ करण्यापेक्षा तुम्ही सुरुवातीपासूनच प्रयत्न करा की तुमचे घंटे पूर्ण होतील, 4000 घंटे. जानेवारी महिना लागला की जानेवारी फेब्रुवारी ते नोव्हेंबर डिसेंबर तुम्ही हळूहळू हळूहळू करून लाँग व्हिडिओज टाकत राहा, कन्सिस्टन्सी ठेवा, नक्कीच वर्षभरात तुमचं टार्गेट पूर्ण होईलच. त्यामुळे प्रयत्न करा आणि झालं जरी नाही तरी तुम्हाला काहीतरी त्यातून शिकायला मिळणारच आहे, तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंटही होणारच आहे. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि खूप खूप धन्यवाद, माझा तो व्हिडिओ व्हायरल केला तुमच्यामुळे. आणि असेच मी व्हिडिओ कन्सिस्टन्सीने बनवत राहीन, तुम्हीसुद्धा बनवत राहा. नक्कीच प्रत्येकाला त्याच्या करण्याचं जे कामाचं फळ आहे ते मिळणारच आहे. तर चला, त्रिशिका आणि अनन्या खेळते ती. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. हसत राहा आणि स्वतःची काळजी घ्या.